तीन वर्षानंतर हा बोजा पाच हजार कोटी रुपयाचा असेल. आणि आपल्याला कुठेतरी शिक्षणाचा दर्जा, आपण त्याच्यावर करत असलेला खर्च, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. तथापि मानवतेचा दृष्टिकोन ठेवून माननीय मंत्री महोदयांना आम्ही अशा सूचना दिल्या होत्या की आता एक शेवटचं, म्हणजे आपल्या विदर्भाच्या भाषेत छातीला माती लावून म्हणतात तसं एक शेवटचं छातीला माती लावून जेवढ्या जो प्रश्न झाला होता आपण कायम विना अनुदानित म्हणून दिलं आणि मग कोर्टाने सांगितलं की कायम विना अनुदानित असं कसं म्हणता येईल, कायद्यात नाही येते, आणि म्हणून तो कायम शब्द आपल्याला कोर्टाने काढावा लागला, म्हणून हा बोजा आपल्यावर आला. त्यानंतर मागच्या काळात आपण कायदा केलाय, त्यामुळे याच्या पुढे कायद्यानुसार आपल्या सेल्फ फायनान्सच शाळा आपल्याला देता येतील. आता आपल्याला अनुदानित शाळा देता येणारच नाहीत, हा आपला कायदा आहे, त्याच्यामुळे आता त्याच्यामध्ये ती अडचण येणार नाही. तथापि माननीय शाळांना वीस टक्क्याचं चाळीस टक्के अनुदान देण्याचा निर्णय केला. त्यावेळी किती शाळा होत्या? हे सगळे मिळून त्यावेळी साडेतीनशे शाळा होत्या. साडेतीनशे शाळा या घोषित अघोषित मिळून आणि त्रुटीपूर्तता मिळून साडेतीनशे शाळांना अनुदान द्यायचं होतं, त्याची आपण निर्णय केला. तो निर्णय आता अंमलबजावणीला जेव्हा आपण आलो त्यावेळेस त्या शाळांची संख्या झाली आहे तीन हजार नऊशे. आता शिक्षक हा देखील एक कॉन्सेप्ट आपल्याला स्वीकारावा लागेल. त्यामुळे आज जरी अकराशे कोटीचा बोजा माननीय मंत्री महोदयांनी सांगितला असला तरी पुढच्या तीन वर्षानंतर हा बोजा पाच हजार कोटी रुपयाचा असेल. आणि आपल्याला कुठेतरी शिक्षणाचा दर्जा, आपण त्याच्यावर करत असलेला खर्च, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागेल. तथापि मानवतेचा दृष्टिकोन ठेवून
आपल्या आझाद मैदानावर शिक्षक बसलेले आहेत, तर तोही प्रश्न जवळपास दहा ऑक्टोबर पासून आझाद मैदानावर मुंबईत शिक्षकांचं आंदोलन चाललेलं आहे. त्या विनाअनुदानित शाळांमधील शिक्षकांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन ते मागे घेणार नाहीत अशा प्रकारचा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. तर सरकारने त्यांना बोलवावं, बोलून काय तो मार्ग काढावा. दिवाळी तोंडावर आलेली आहे, दिवाळीमध्ये शिक्षक वर्गाने अशा पद्धतीने बसणं कुठल्याही घटकाने हे योग्य नाही आणि म्हणून त्यांच्याही बद्दल वेळ द्यावा असं मुख्यमंत्र्यांना सांगितलं.
बरं होईल सगळं. विनाअनुदानचं तेवढं बघा या.
सगळ्यांनी लेखी अफिडेव्हिट करून दिलंय की आम्ही कधी अनुदान मागणार नाही. आता
वीस वर्ष झाली
आपण दिलं होतं ना तेव्हा लिहून अफिडेव्हिट केलं साहेब.
काही चूक झाली
एक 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 महिला बाहेर बाहेर
बाकीच्या.
तुम्हाला माहिती आहे.
ताई, चला तुम्ही आत आम्हाला.